आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्र व कर्नाटक, आंध्र प्रदेशातील भाविकांचे दैवत श्री खंडोबा यात्रेला बुधवार 26 नोव्हेंबर रोजी सुरुवात झाली. मंदिरात मागील 5 दिवसांपासून बसवलेले घट उठले. देवाला भरीत व बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात भाविकांनी देवाचा जयघोष केला. मंदिरात बुधवारी पहाटे घट उठवण्यासाठी आरती म्हणण्यात आली. नैवेद्य दाखवून भाविकांसाठी मंदिर खुले करण्यात आले. नवरात्री निमित्त 5 दिवस बसवलेले घट सहाव्या दिवशी उठवण्यात आले. मंदिरासोबत कुलदैवत खंडोबा असणाऱ्या भाविकांच्या घरातील घट देखील उठवण्यात आले. तसेच मागील 5 दिवसांपासून सुरू असलेला उपवास देखील सोडण्यात आला. चंपाषष्ठीपासून सुरू होणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यात दर रविवारी बाळे परिसरात मंदिरात मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित असतात. संध्याकाळी 8 ते 10 या वेळेत छबिना पालखीसह गावातील मानकरी व भक्तगण यात सामील होतात. आकर्षक असे दारुकाम व वाद्यांचा गजर यामुळे वातावरण भक्तिमय होत असते. यंदाच्या वर्षी देखील मंदिर परिसरात चोख सुरक्षा व्यवस्था, पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. बाळे येथील श्री खंडोबा मंदिरात सायंकाळी अभिषेक करण्यात आला. त्यानंतर छबिना व पालखी मिरवणूक काढण्यात आली. मानकऱ्यांच्या हस्ते रात्री नंगर तोडण्याचा कार्यक्रम झाला. बुधवारी दिवसभर भाविकांनी दर्शन घेतलं. यात्रा काळात मंदिर समितीकडून गाभारा व सभामंडपामध्ये आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे. भाविकांना अन्नदान प्रसाद, दर्शनासाठी मूकदर्शन व गाभारा दर्शन रांग, कमांडो फोर्स, सुरक्षेच्या दृष्टीनं CCTV camera, पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.